नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हिवाळा स्पेशल किंवा थंडी स्पेशल पौष्टिक असे डिंकाचे लाडू. चला तर आपण त्याची साहित्य आणि कृती पाहूया. इथं आपण खारीक घेतलेली आहे 200 ग्रॅम बिया काढून, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे 200 ग्रॅम किसून घेतलेलं आहे, 300 ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे, 20 ग्रॅम खसखस, 20 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे. आता याची कृती आपण पाहूया. इथं आपण खारीक जी घेतलेली आहे मंडळी, ही खारीक आपण फोडून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि छानपैकी एक चमचा तुपावरती ही खारीक आपल्याला भाजून घ्यायची आहे. खरपूस अशी खारीक ही भाजून घ्यायची आहे. कडक एकदम खारीक भाजून घेतली आपण की त्याची पावडर मिक्सरला छान होते. आता इथं थंडीचे दिवस आहेत, ऊन थोडंसं कमी आहे म्हणून मी ही खारीक भाजून घेते. तुमच्याकडे जर ऊन कडक असेल, जर व्यवस्थित ऊन लागत असेल तर आपण हे खारीक उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि पुन्हा तुपामध्ये भाजायची. तर मी इथं डायरेक्ट बिया काढलेल्या आहेत आणि तुपात खारीक भाजून घेते. एक चमचा तुपावरती खारीक भाजल्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. 200 ग्रॅम इथं खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे खोबरंही आपल्याला खरपूस छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला कच्चं ठेवायचं नाहीये, बारीक गॅसवरती खोबरं भाजून घ्यायचं. खारीकही आपण बारीक गॅसवरती भाजून घेतलेली आहे आणि खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं तर आपले लाडू लवकर खराब होत नाहीत किंवा लाडूचा खवट वास येत नाही किंवा लाडू खराब लवकर होत नाहीत. तर हे पहा, इथं छान असं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत, म्हणजे खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे लाडू आपल्याला हिवाळ्यासाठी पौष्टिक आहेत मंडळी, थंडीसाठी. सगळे जे आपण ह्याच्यामध्ये पदार्थ, हे जिन्नस जे वापरतोय आपण, हे सगळे जिन्नस उष्ण प्रवृत्तीचे आहेत, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, संधिवात कमी करण्यासाठी, जे सांध्याचं दुखणं असतं आपलं, त्याच्यावरती गुणकारी हे लाडू आहेत. आता आपलं खोबरंही छान असं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता तूप टाकायचं आहे. इथं 200 ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपण आता डिंक तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खारीकही छान अशी कडकडीत भाजून घ्यायची. खारीक आपण एक चमचा तुपावरती भाजून घेतलेले आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही रेडीमेड खारीक पावडर वापरलीत तर तीही तुपावरती आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. आता इथं मी 200 ग्राम तूप घेतलेलं आहे आणि जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढंच तूप आपण कढईमध्ये घ्यायचं आहे. हे पहा, आणि याच्यामध्ये आता आपण डिंक तळून घेऊया. 200 ग्राम 100 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम डिंक आपल्याला असा छान फुलेपर्यंत असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, डिंक आपण तुपात टाकल्यानंतर सतत आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तळला जातो. आणि दुसरी गोष्ट, डिंकावरती असं तूप आपल्याला उडवत राहायचं आहे. जेवढा डिंक आपण व्यवस्थित तळून घेणार तेवढे आपल्याला लाडूही रुचकर लागतात. छान असा मिक्सरला बारीक होतो डिंक हा, किंवा आपण हाताने मॅशरने बारीक केला तरीही छान असा बारीक होतो आणि कच्चा राहत नाही. कच्चा जर डिंक आपला राहिला तर लाडू खाताना दाताखाली येतो आणि दाताला इजा व्हायचे संभव असतो. म्हणून हा जो डिंक आहे हा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. खूप छान लाडू होतात, हे करून पहा. आणि थंडीच्या दिवसामध्ये अगदी आवर्जून हे लाडू करावेतच. हे पहा, आता आपण डिंक काढून घेऊया. आता हा जो 100 ग्रॅम डिंक मी घेतलेला आहे हा 2 बॅचमध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. एकदम डिंक टाकायचा नाही, कारण एकदम जर टाकला तर तो व्यवस्थित तळला जात नाही, कच्चा राहण्याचा संभव असतो. आता काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे डिंक आपला तळला गेला पाहिजे. आपण जसे साबुदाण्याचे लाह्या जे आपण तयार करतो साबुदाणा चिवड्यासाठी, तशा प्रकारे हा डिंक तळून घ्यायचा आहे आपल्याला. आता उरलेला डिंक आपण तळून घेऊया. हे पहा, जर मोठे खडे असतील डिंकाचे तर आपल्याला ते फोडून बारीक करून घ्यायचेत आणि मग तळून घ्यायचा आहे. जर मोठे खडे आपण तळायला घेतले तर व्यवस्थित तळले जात नाहीत, कच्चे राहतात. त्याच्यासाठी आपल्याला फोडून घ्यायचा. जर खडे मोठे मोठे असतील तर डिंक आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि फोडून घेऊन त्याची पावडर मग आपल्याला तळून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आपण बारीक गॅसवरती सतत असा तुपामध्ये हलवत राहायचा आणि छान अशा ह्याच्या लाह्या फुलेपर्यंत डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. जशा लाह्या फुलतात तशाप्रमाणे. आता दाखवते मी. हे पहा, मस्तपैकी आपला डिंक तळला गेलेला आहे, पटकन फुटतो आहे आणि कुठेही कच्चा राहिलेला नाही. आता आपण बदाम जे 100 ग्रॅम घेतलेले आहेत ते बदामही असे छान खरपूस तळून घ्यायचेत आपल्याला. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालून हे लाडू खूप छान होतात. मी इथं काजू आणि बदाम घेतलेला आहे. आता हे बदामही आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहेत. एक 5 मिनिटासाठी बदाम तळून घ्यायचेत आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटामध्ये बदाम तळून होतात हे. आणि याच्यानंतर आपल्याला काजूही तळून घ्यायचेत. अगदी तुम्ही जरी तुपामध्ये बदाम नाही तळले तरी थोड्याशा तुपावरती आपल्याला बदाम भाजून घेतले तरीही फार उपयोगाचे, कारण हे प्रत्येक जिन्नस आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जर कच्चं राहिलं तर मग लाडू खराब होण्याचा संभव असतो, लाडू जास्त दिवस टिकत नाहीत मग. आणि अशा प्रकारे जर आपण भाजून घेतलं तर एक महिनाभर लाडू खूप छान टिकतात हे. आता काजूही आपण भाजून असे तळून घेऊया.
थोडेसे असे बदामी कलरवर येईपर्यंत काजू तळायचेत आपल्याला आणि बदामही आपण छान खरपूस तळून घेतलेले आहेत. काजू आपले तळून झालेत, आपण आता काढून घेऊया. आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारचे जर लाडू करून खाल्ले तर नक्कीच रोगप्रतिकारक शक्ती वाढते मंडळी. वाताचा त्रास कमी होतो, कंबरदुखी, सांधेदुखी कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढून आपल्या शरीराचे जे उबदारपणा आहे किंवा शरीराची उष्णता टिकून राहते. खारीक आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. खारीक पावडर करून घ्यायची आपल्याला. जर इथं रेडीमेड खारीक पावडर असती तर आपला हा वेळ वाचला असता, पण मला इथं खारकेचे लाडू करायचे आहेत, कारण ह्याच्या स्वादामध्ये आणि जो आपण रेडीमेड खारीक पावडर आणतो त्याच्या स्वादामध्ये थोडासा फरक पडतो मंडळी. तर हे पहा, आता इथं छान ही पावडर आपण करून घेणार आहे. पटकन 1-2 मिनिटात ही पावडर होते छान. आपण खारीक जी भाजली आहे ती व्यवस्थित खारीक भाजली गेली तर पावडर पटकन होते. आणि अशा प्रकारे आपल्याला पावडर करून घ्यायची, एकदम बारीक करायची नाहीये, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. म्हणजे लाडू खाताना जी ही खारीक आहे ही आपल्या दाताखाली येते आणि लाडू चवीला छान लागतो. हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. एकदम बारीक, हेही एकदम बारीक नाही करायचं, ओबडधोबड आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहेत हे करून घ्यायचे आहेत. जर थोडे जाडे असे जाड तुकडे वगैरे राहिले तर पुन्हा एकदा मिक्सरला तुम्ही लावून घ्या. आणि हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खारीक पावडर आणि ड्रायफ्रूट्सची पावडर आपण मिक्स करून घेऊया. एका भांड्यामध्ये हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. अगदी सगळी तयारी करून ठेवली तर अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे लाडू पटकन तयार होतात, वेळ लागत नाही. आणि जेवढे जिन्नस आहेत आपले त्याच्यापेक्षा आपल्याला 200 ग्राम जर खारीक असेल तर 300 ग्राम आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे गूळ थोडंसं गुळाचं प्रमाण आपल्याला जास्ती ठेवायचं आहे. इथं डिंक आपण एका मॅशरच्या साह्याने बारीक करूया. मॅशर माझा व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे डिंक बारीक होतोय की नाही बघायला पाहिजे. फुटत नाही आहे डिंक. तळला तर आपला व्यवस्थित गेलेला आहे, पण आपण एक काम करूया, मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, छान तळलाला गेलेला आहे पण मॅशर व्यवस्थित नाही. आता मिक्सरला आपण लावून घेतलाय आणि अशी छान पेस्ट आपली झालेली आहे डिंकाची. आता ही आपण मिक्स करून घेऊया. जे आपण खारीक आणि खोबऱ्याचं मिक्सचर केलेलं आहे त्याच्यामध्ये डिंक मिक्स करूया. खोबरं मी हाताने चुरून घेतलेलं आहे, खोबरंही आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे सगळं एकसारखं आपल्याला जे आपण डिंकाची पेस्ट करून घेतली, तुपामुळे आपल्या डिंकाची पेस्ट झाली आणि मिक्सरला जर डिंक आपण बारीक केला तर अशा प्रकारे पेस्ट होते. आणि ही पेस्ट आपल्याला छान एकसारखी ह्या सगळ्यामध्ये एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि कधीही आपण डिंकाचे लाडू करतोय तर डिंकाचं प्रमाणही थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे त्याचा त्या लाडूला आपले लाडू पौष्टिक पण होतात आणि डिंक खाल्ल्यासारखा, म्हणजे जे डिंक आपण लाडू डिंकाचे म्हणतो तर लाडू खाताना आपल्याला डिंक जाणवला पाहिजे लाडूमध्ये. तीळ आता हे खसखस आपण भाजून घेऊया. एक पॅन घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये ही 20 ग्रॅम खसखस आहे.
छान तडतडेपर्यंत आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची, चटचट उडेपर्यंत भाजायची आहे. कोणताही जिन्नस आपल्याला कच्चा ठेवायचा नाही आहे ह्या लाडूमधला. सगळे व्यवस्थित असे खरपूस सगळं भाजून घ्यायचे आणि मगच आपल्याला हे लाडू करायला घ्यायचे. हे पहा, छान अशी खसखस तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. हे पहा, काढून घेऊया आपण. आणि अशाच प्रकारे आपण तीळही भाजून घेऊया. तीळ ऑप्शनल आहेत. आता जानेवारी महिना आहे, संक्रांतीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि घरामध्ये तीळ भरपूर आहेत, तर मी ह्याच्यामध्ये तिळाचाही समावेश केलेला आहे. आणि हे सगळे जिन्नस जे आपण लाडूसाठी घेतलेले आहेत नक्कीच पौष्टिक आहेत, कॅल्शियमने भरपूर आहेत आणि सगळे गुणधर्म याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे लाडू आपला औषधी म्हणायला काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे थंडीच्या दिवसामध्ये डिंकाचे लाडू अवश्य करा मंडळी, आणि अगदी खाऊन त्याचा जे गुणधर्म आहेत ते पूर्ण त्याचा आपण वापर करून घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारे सगळं आपण मिक्स करूया. आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहे. छान अशी खसखस आणि जे तीळ आहेत हे आपल्याला ह्या पावडरमध्ये मिक्स करायचे आहेत. आता थोडंसं आपलं डिंक तळून जे तूप शिल्लक होतं, 150 ग्राम तूप मी इथं वापरलेलं आहे. 150 ग्राम तुपामध्ये आपले लाडू तयार झालेले आहेत. आता थोडंसं तूप जे आपलं राहिलेलं आहे डिंक तळून, त्या तुपामध्ये हा गूळ आपण पातळ करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. माझा पाणी घातलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण 2 चमचे पाणी घालून हा गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे तुपामध्ये. छान असे हे जे गुळाचे खडे राहिलेले, हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. जे खडे राहिलेले आहेत हे खडे पूर्ण पातळ होईपर्यंत गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे, असा खडे पूर्ण विरघळेपर्यंत. आणि पाक करायचा नाही आहे आपल्याला, फक्त पातळ गूळ झाला की आपण काढून घेणार आहे. आता गुळाच्या ठिकाणी तुम्ही खडी साखरही वापरू शकता. हे लाडू खडी साखरेमध्ये सुद्धा केले जातात, पण ज्यावेळेस खडी साखर आपण घेतो त्याचा पाक करता येत नाही आपल्याला. खडी साखर आपण एकदम खूप मिक्सरला बारीक करून घ्यायची, पेस्ट खडी साखर बारीक करून घ्यायची, पावडर करून घ्यायची आणि मग वरून गरम तूप ओतून मग आपल्याला लाडू बांधायचे. पण गूळही पौष्टिक आहे म्हणून इथं आपण गुळाचा वापर केलेला आहे. आता हा गूळ छान आपला विरघळलेला आहे, पातळ झालेला आहे. गूळ आपण आता त्या मिश्रणामध्ये काढून घेऊया. जे आपण खारी खोबऱ्याचं मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला सुंठ पावडर टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेलची पावडर, जायफळ पावडरही वापरू शकता. छान चवीला लागतात लाडू. सुंठ पावडरनेही खूप छान चव येते. गूळ आणि सुंठ पावडरचं कॉम्बिनेशन लाडूला खूप छान चव खूप छान चव, व्यवस्थित चव येते. आता हे काढून घेऊया आपण.
अशा प्रकारे ह्या मिश्रणामध्ये हे गुळाचं मिक्सचर जे आपण पातळ केलेलं आहे गूळ तो काढून घेतलेला आहे आणि छान आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जो गुळाचा पाक आहे तो गुळाचा पाक जो आपण करून घेतला आहे तो पूर्ण असा ह्या मिक्सचरमध्ये हे जे मिश्रण आपण केलेलं आहे ह्या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने असं चोळून चोळून आपल्याला संपूर्ण जो गुळाचा पाक आणि डिंक आहे तो एकसारखा करून घ्यायचा आहे आणि हे लाडू आपल्याला गरम गरम बांधायला घ्यायचे आहेत. आणि हे पहा, मी लाडू बांधून दाखवते तुम्हाला. गोल गरगरीत असा मस्त लाडू आपला तयार झाला आहे. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत हे लाडू सगळेजण खाऊ शकतात. दाताखाली येत नाही किंवा दाताला काही इजा होण्याचा संभव नाही आहे. आपण सगळं एकदम छान बारीक करून घेतलेलं आहे आणि हे लाडू करून घेतलेत. हा पहा कसा गोल छान आपला लाडू आलेला आहे आणि पटकन बांधता आलेला आहे आपल्याला. फक्त गुळाचा जेव्हा पाक करतो आपण 2 चमचे पाणी घालून पूर्ण गूळ विरघळून घ्यायचा आणि मग तो आपल्याला ह्या मिक्सचरमध्ये घालायचा आहे मिश्रणामध्ये. हे पहा, आता दुसरा एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. मीडियम साईजचे लाडू, आता इथं थोडासा लाडू मी मोठा घेतलेला आहे, पण तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही लहान मोठे लाडू करू शकता. हे पहा किती सहजरित्या आपला लाडू वळला जात आहे. आणि जर समजा वाटलंच की मिश्रण कोरडं होतंय, अशा वेळेला तूप आपण पातळ करायचं आणि तूप ह्या मिश्रणामध्ये ओतायचं, मग छान लाडू बांधता येतात. हे पहा, जर समजा कोरडं झालं मिश्रण, लाडू बांधताना जर थंड झालं आणि कोरडं झालं तर थोडंसं तूप पातळ करून टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे 15 ते 16 लाडू मीडियम साईजचे आपले तयार झालेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये मला वाटतं डिंकाच्या लाडूचा नक्कीच तुम्ही स्वाद घ्यावा. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मौसूद असे खूप छान चवीचे लाडू झालेले आहेत आपले. हे पहा, छानपैकी अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा तो अगदी सहजरित्या हा लाडू खाऊ शकतात आणि लहान मुलांना तर आवडेलच. अशा प्रकारे करा मंडळी. धन्यवाद.